श्री गणपती अथर्वशीर्ष. गणपती अथर्वशीर्ष सिद्ध असून याचे दररोज पठण जीवनातील अडथळे दूर करते. श्लोक पहिला. ओम नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं धर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यम. अर्थात हे गणेशा, तुम्हाला नमस्कार असो. तुम्हीच जिवंत स्वरूप आहात, तुम्हीच कृती आणि कर्ता आहात, तुम्हीच संहारक आहात. तुमच्यामध्ये सर्व विश्व व्यापले आहे. तुम्ही पवित्र साक्षी आहात. श्री गणपती अथर्वशीर्ष. गणपती अथर्वशीर्ष सिद्ध असून याचे दररोज पठण जीवनातील अडथळे दूर करते. श्लोक पहिला. ओम नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्ष.